महाराष्ट्रातील राजकारणातील दोन मोठे नावं पंकजाताई मुंडे व धनंजय मुंडे यांचाच मतदारसंघ म्हणजे परळी शहरामध्ये आहे व या ठिकाणी नगर परिषद निवडणूक सुरू झाली आहे. परळीमधील काही नागरिक आपल्यासोबत आहे.
तुम्ही जे म्हणलात ना कराडबद्दल, कराड वाल्मिक कराड जे आहे, कुणाला बी आठवण येते ना, साहेबालाच काय आम्हाला पण आठवण येते. का आता आम्ही 15-20 वर्षांना त्यांना हे करतात ना, ते विनाकारण त्यांना फसिलेलं आहे, विनाकारण बदनाम केलं आहे. आता आपलं घरचं एखादं लेकरू, आई बा, बहीण भाऊ कुणी जर वारले, जर कुणी कुठं गावाला गेले, जर एक वर्षांना नाही दिसले तर प्रत्येक जणाला आठवण येते ना. तसं साहेबाला बी आली असं आठवण की आपण बार हमेश राहिला संघ की ह्या निवडणुकीला कराड साहेब दिसत नाही, तर आम्हाला पण अण्णाची आठवण येते. पण अण्णा समद्याच्या सुखात दुखात सगळ्या ह्याच्यात अण्णानं चांगलं काम केलेलं आहे. आमचे अण्णा नाहीत म्हणून आम्हाला बी आठवण येते. इलेक्शनमुळं अण्णा गोर गरीब, दवाखाना, लग्न, हे ते सगळ्याला चांगलं काम केलं आहे. की आमची एवढीच नम्र विनंती आहे की अण्णा निर्दोष या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या डोळ्यातून अश्रू आले, नेमकं का अश्रू आले? म्हणजे तुम्ही अण्णांना
आम्हाला पण आठवण येते ना की आम्ही अण्णानं लई लोकांचं चांगलं केलेलं आहे.
अण्णांनी असं म्हणजे का भरपूर काही
बरकतनगरला लोकांच्या घरात पाणी शिरलं, अण्णांनी लोकाला मदत केलं, राशन पाणी, सणाचा सुदीचा, दवाखान्याचा, लग्नाचा, कुणी कोणच्या गावातून असं वापस गेलं नाही, असं अण्णा काम करते.
अण्णांवर जे आरोप झाले, अण्णा आता जेलमध्ये पण आहे, ते संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, एवढं गंभीर प्रकरण असेल तर
आता आता कसं आहे, ते मोठे मोठे लोक आहे की ते अण्णा केले का नाही केले ते देवाला माहीत आहे. की आमचे अण्णा तसे नाहीत. आमच्या अण्णाला जाणून बुजून परेशान केलं, जाणून बुजून फसिलं त्यांना की साहेबाला हे केलं त्या लोकांनी. अण्णामुळं साहेबांना राजीनामा दिला, साहेबाला हाड येत येत हे झाला, साहेबाला लई मानसिक त्रास दिला. पण असं काहीच नाही. हे बहीण भावामध्ये लोक असं खेळ करून बसायलेत, काडी लावून बसायलेत. गुंडे हेच काम करणार, हेच सगळं हेच ह्यांना खाली पिली बदनाम करत आहे. आणि अण्णा आम्ही कंडक्टर कॉलनीला 20-25 वर्षांना तिथं राहत होतात. अण्णाला एक भाऊ मानलेलं आहे की आमचा एक भाऊ आज आमच्या नजरेतून दिसत नाही. आमचं भाऊ काय बी करून याव, आम्ही प्रत्येक देवाला नवसं केले, जेव्हा अण्णा येते आम्ही त्या देवाला जातात.
पण परळीमध्ये जे हत्याकांड झाले आत्तापर्यंत, ते महादेव मुंडे वगैरे, त्यानंतर असे 2-3 प्रकरणं घडले, ते प्रकरणाच्या बाबतीत कोणी विशेष काही कारवाई करीत नाही किंवा अजून त्यांना न्याय नाही भेटलेला.
हो का, कुणी बी जर असन दोषी त्याला गुन्हा व्हायला पाहिजे. पण तुम्ही धडधड बघितलं का, ह्यानं गोळ्या मारून गेलं, ह्यानं खुपसून गेलं. आता कोण कुठं कुणाला मारून गेलं, वरीस 2 वरीस 6 वर्ष झाले तरी आरोपी भेटत नाही. आणि विनाकारण तुम्ही ते ह्याचं त्याचं नाव घेऊन त्यांना गुंतवत असन, त्यांच्या लोकाला, त्यांना, त्यांच्या घरच्याला हे विनाकारण परेशान करायलेत. कवा ह्याचं नाव घे, कवा त्याचं नाव घे, हे विनाकारण बदनाम आहे. हे तसे गुंडे नाहीत. जेव्हा हे लोकाला मदत करतेत, जेव्हा कुणाची गाडी धरली, जेव्हा कुणाचं भांडण झालं, काही बी समजा झालं, तेव्हा ते अर्ध्या रात्रीच्या 12ला फोन लावा, 12ला उचलतेत, 11ला फोन लावा, 11ला, 1ला लावा, 2ला लावा. जेव्हा ताईचं एक इराणीचं प्रकरण होतं की त्या इराणीच्या पुरीला की पुण्यामध्ये मारलं होतं.
महाराष्ट्रामध्ये जे मीडियाच्या माध्यमातून जे परळीची जी बदनामी झालेली आहे, त्यामुळं परळीचं एक नाव महाराष्ट्रात जरा वेगळ्या पद्धतीने झालं आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
बदनामी करण्याचं काही लोक
ही राजकीय स्टंट म्हणावं लागेल, पण का रिअल पण आहे हा?
बदनामी करण्याचं काही लोक या ठिकाणी षडयंत्र करत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण जे झालं, एक परळीकर म्हणून आम्ही त्याचं समर्थन कधीच करणार नाहीत. पण संतोष देशमुख आडून जे लोक या ठिकाणी राजकारण करून आमच्या नेतृत्वाला या ठिकाणी बदनाम करत आहेत, त्यांना परळीकर या नगर परिषद निवडणुकीत निश्चित धडा शिकवतील आणि महायुतीचं नगर परिषद या ठिकाणी त्याच्या ताब्यात जाईल, याची मला 100% खात्री आहे.
एक मोठा आरोप केला गेला, धनंजय मुंडे एक टॉप 5मधले नेते आहे व मोठा आरोप त्यांच्यावर झाला की जरांगे पाटलाची ती क्लिप व्हायरल दिली, अशी डील झाली, एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो व ती ती म्हणजे अगदी व्हायरल झाली ती क्लिप, व त्याबद्दल परळीकरांना नेमकं काय वाटतं?
सरासरा खोटा आरोप आहे. मी परळीकर म्हणून मी जरांगे पाटलांना असं विचारू शकतो, माझी अशी परळीकर म्हणून विनंती आहे जरांगे पाटलांना की निवडणुकीच्या काळामध्ये हे क्लिप कशा काय व्हायरल होतात? जर धनंजय मुंडे तुम्हाला मारण्यास सुपारी दिली होती तर तुम्ही अगोदरसुद्धा व्हिडिओ क्लिप व्हायरल केली असती, तुमच्याकडे पुरावे होते. नेमकं निवडणुकीच्या काळामध्ये हे षडयंत्र आणायचं आणि मताचा डाव कुठंतरी खेळायचा आणि मत आपल्या पारड्यात पाडून घ्यायची, हे काही लोकांचा डाव आहे, हे परळीकरांनी ओळखलेला आहे. म्हणून परळीकर ह्या भूलथापाला बळी पडणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
बीड परळीमध्ये वातावरण वर्षभर खूप तापलं. मुंडे साहेब कुठलाही शब्द तोंडातून काढत नव्हते, सगळ्यांना वाटायचं हे काहीतरी बोलतील, परंतु ती मध्यंतरी ते कुठल्याही प्रकारचा ब्रश शब्द ते बोलत नव्हते. पण गेली काही दिवसापासून ते खुले मनाने बोलायला लागलेले. ते मागच्या भाषणात बोलले पण का मी इतक्या दिवस शांत होतो, पण त्यांनी त्यांची एकदम जो कायमचा भाषणाचा जो बाणा आहे तो दाखवला.
काही काळामध्ये साहेबाचं या ठिकाणी डोळ्याचं ऑपरेशन झालं. साहेबांनी त्या ठिकाणी डॉक्टर रेस्ट घ्यायला सांगितले असल्यामुळं आणि साहेबांची तब्येत या ठिकाणी साथ देत नसल्यामुळे साहेबांनी काही काळ या ठिकाणी विश्रांती घेतली, पण विरोधकांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन या ठिकाणी टीकेचं राजकारण केलं आणि वैयक्तिक पातळीवर राजकारण करत असताना टीका करणं हा साहजिक लोकशाहीचा एक भाग आहे, पण व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करणं मला वाटतं हा लोकशाहीला धरूनही नाही आहे. आणि विरोधकांनी जी टीकेची झोड उडवली आणि व्यक्ती म्हणून ज्यावेळेस आपण विचार करतो की ज्यावेळेस वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करणं म्हणून साहेबाला असं वाटलं कुठंतरी आता आपल्या प्रत्यक्ष घरापर्यंत येऊन हे ठेपलेलं आहे आणि ह्याला उत्तर देणं आता भाग आहे. आणि हेच मुद्दा घेऊन साहेबांनी ह्या ठिकाणी विरोधकाला त्यांच्या भाषेमध्ये या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.
परळीच्या दृष्टीने आता ह्या निवडणुकीमध्ये कोणते महत्त्वाच्या मुद्द्यावर ही निवडणूक?
साहेबांच्या काळात जो विकास झालेला आहे आणि आता विकास आणि परळीकराच्या दृष्टीनं अजून काही जे महत्त्वाचे, जसं बसस्टँडचा प्रश्न या ठिकाणी आहे, या ठिकाणी रेल्वेचा प्रश्न आहे, या ठिकाणी रोजगाराचा प्रश्न आहे, या ठिकाणच्या तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, असे काही मूलभूत जे प्रश्न आहेत परळीकरांच्या हिताचे आणि विकासाचे प्रश्न घेऊन ही निवडणूक या ठिकाणी साहेब लढवित आहेत. आणि या निवडणुकीमध्ये परळीकरातील सुजाण सुज्ञ नागरिक जनता या साहेबांच्या विकासावर विश्वास ठेवून आणि त्यांनी दिलेल्या शब्दावर विश्वास ठेवून साहेबांच्या पाठीमागे जातील, हा 100% विश्वास आहे.
एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, एका व्हिडिओमुळे साहेबांची खूप बदनामी झाली, ती म्हणजे विधानसभेच्या व्हिडिओमध्ये बूथवर जे कार्यकर्ते येत होते देशमुखांचे, त्यांना अडवण्यात आलं, त्या कार्यकर्त्याला साईडला घेऊन मारहाण करण्यात आली व पोलिसांनी बघ्याची भूमिका त्यामध्ये घेतली. त्या व्हिडिओची नेमकी सत्यता काय आहे?
कदाचित ते परळी शहरामधला, परळीच्या गाव भागामधला व्हिडिओ असू शकतो तो, कारण त्याचे अजून तसे काही पुरावे आमच्यापर्यंत किंवा परळीकरापर्यंत आलेत का नाही हे मला कदाचित मी सांगू शकत नाही. पण कधी तसा प्रकार झाला असेल तर त्याचे आम्ही कुठेही समर्थन करणार नाहीत, त्याला आम्ही या ठिकाणी परळीकर कधी खतपाणी घालणार नाहीत. आणि इथून पुढे एक सुज्ञ नागरिक आणि परळीकर जनतेला आम्ही आपल्या माध्यमातून आव्हान करतो की लोकशाही पद्धतीने या ठिकाणी मतदान सर्व जनतेला करू द्यावं आणि लोकशाही जीवन ठेवण्यास ठेवली तरच सत्तेमध्ये चांगले आणि योग्य उमेदवार या ठिकाणी निवडून जातील, हा विश्वास या परळीकरांना आहे.
खूप खूप धन्यवाद तुमचा. परळीकरांसाठी आव्हान सांगा तुमचं.
मी सर्व परळीकरां जनतेनं आव्हान करतो की आपण अतिशय शांततेमध्ये आणि लोकशाहीच्या मार्गाने मतदान प्रक्रिया पार पाडावी आणि सर्व जनतेने मतदान प्रक्रियेमध्ये मोठ्या संख्येनं, जोशानं आणि सहभागानं या ठिकाणी सहभाग घ्यावा.
धन्यवाद सर.
तर चित्र स्पष्ट आहे, धनंजय मुंडे साहेबाची सत्ता येईल, पण प्रभाग क्रमांक 8 अ आणि ब इथं त्यांनी आमचं जे उमेदवार पहिला नगरसेवक जे होते इस्माईल मौला शेख यांचं तिकीट डावलून दुसऱ्याला देण्यात आलेलं आहे. तरी आमच्यासाठी इस्माईल मौला शेख जे आहेत ते जे म्हणतील आम्ही वरी नगराध्यक्षाला सुद्धा मतदान करणार आहेत.
गेली वर्षभरापासून आपण बघतो परळी शहराची भरपूर मोठ्या प्रमाणात बदनामी होते. परळी शहरामध्ये बऱ्याच काही घटना घडल्या, राख माफियाचं पण काही प्रकरणं घडले. नेमकी सत्य परिस्थिती काय आहे?
बिलकुल चुकीचं आहे. सुरेश धसच्या गावात होत नाही काय असले कुठाने? त्याला धनंजय मुंडे साहेब जबाबदार आहेत का?
तिकडं पण होतेत ना. आमचं फक्त प्रभाग क्रमांक 8मध्ये इस्माईल मौला शेख यांच्या व्यतिरिक्त काहीच चालणार नाही.
काय वाटतं, ही जी लढत होईल नगराध्यक्ष पदाची, वन साईड होईल का कशी होईल नेमकी?
त्याच्याबद्दल आम्ही आमच्या प्रभागामध्ये इस्माईल मौला शेख जे म्हणतील त्या नगराध्यक्षपदासाठी आम्ही मतदान करणार आहेत.
अच्छा, क्या नाम सर आपका?
शेख जुबेर.
क्या है माहौल, क्या है यहाँ पे परळी में, कैसा चित्र है?
परली लेवल पे तो माहौल माननीय आदरणीय धनंजय मुंडे साहब का ही है, लेकिन हम वार्ड क्रमांक 8 अ और ब के हद तक बात करेंगे तो सिर्फ यहाँ पे एक ही चेहरा चल रहा है, वो इस्माइल मौला शेख उर्फ मंगल दादा है. क्यों तो इन्होंने जो लोगों के लिए खिदमत किया है वो बहुत बड़ी मिसाल है हमारे परलीकर के लिए.
क्या नाम आपका?
सय्यद मूसा.
काय आहे नेमकं निवडणुकीचं चित्र काय आहे परळीमध्ये?
परली का तो नहीं, पण हमारे वार्ड का बोल सकते हैं हम.
हाँ, बोलो ना.
यहाँ पे से मंगल दादा को मतदान मिलेगा और इस्माइल पटेल.
मंगल दादा बोले तो इस अच्छा, क्या नाम आपका?
समी पठाण. समी पठाण.
काय तुमच्या परळी शहरामध्ये नेमकं निवडणुकीचं चित्र काय?
परळी शहराचं नाही, आम्ही राहतात आम्ही 8 नंबरमध्ये, वार्ड क्रमांक 8. आम्ही ह्याचाच बघायला आहोत, परळीचं बघा नाही. आमचा आहे उमेदवार.
पण थेट जनतेमधून निवड होते, त्यामुळे इंटरेस्टेड राहिलं, त्यामुळे तुम्हाला सुद्धा इंटरेस्ट आहे, पण तुम्ही बोलत नाही.
आमच्या वार्डाचं आम्हाला इंटरेस्ट आहे. आमच्या वार्डामध्ये इस्माईल पटेल, आम्ही ह्यांचंच काम करतो आहोत आणि ह्यांनाच निवडून आणणार.
ते सांगतील ते. चाचा, क्या नाम आपका?
मुकरम जागीरदार.
काय परळीमध्ये निवडणुकीचं चित्र आहे नेमकं काय?
परळीमध्ये तर काय ते आता आपण तितकं सांगू शकत नाही, मैं हिंदी में बोलना.
हाँ, बोला ना, बोला ना.
देखो, हमको 8 नंबर से 8 नंबर वार्ड में इस्माइल पटेल मौला को छोड़ के दूसरे को टिकट दिए धनंजय साहब ने, लेकिन इस्माइल मौला पटेल ने पूरे 9 साल में और जब इलेक्शन नहीं रहते थे उसमें भी जनता में क्या काम करे ये हमको मालूम है कि भाई जो आदमी 24 घंटे जनता के काम आता, फ़ोन मारे काम आता, ये सब इसके कामों को देख के वो सब जनता का हक बनता कि इस्माइल पटेल को भारी लीड से जिता कर लाना, क्योंकि हक है. क्योंकि जो आदमी 24 घंटे में अगर काम करता, रात दिन दवाखाना रहो, रोड, नाली, पानी, इमरजेंसी कौन सा भी मसला रहा, मामला रहा, अच्छा काम करते तो इस्माइल मौला नंबर 1 है और वो तारीफ के काबिल है और ये जनता का हक है कि उसको जिताना.
अच्छा काम करते. ठीक है, धन्यवाद. क्या नाम सर आपका?
जाहिद शेख. और यहाँ के जो पहले जो नगर सेवक थे पुराने, समझो बहुत पहले के, 10-20 साल पहले के, यहाँ पे बहुत से मसले थे जो उन्होंने नहीं करे यहाँ पे. और इस्माइल भाई जो पटेल नगर सेवक है, पहले थे, अभी भी ठहरे वाले, उन्होंने बहुत से मसले यहाँ के हल करे वाले, जैसे रोड है, नालियाँ है, पानी का मसला बहुत बड़ा था यहाँ पे 15-20 साल से. लोग समझो मोंडे में जाते थे पानी के वास्ते, नल के, यहाँ के लेडीज़, वो सबसे बड़ा मसला हल करे उन्होंने. और यहाँ पे वन साइड उन्होंने, दूसरा कोई नहीं.
क्या नाम चाचा आपका?
फिरदोस पठाण.
काय चित्र, काय परळीच्या निवडणुकीचं चित्र यावेळेस काय नेमकं?
परळीचं आम्ही काय सांगता साहेब, ते मतदाराच्या हक्काचं आहे, ते मतदार 3 तारखेला दाखवून दिले.
विकास झाला का?
विकास सांगतात लोक, सांगणारच आहे तुम्हाला, आमचे सांगण्याची गरज नाही. हे पिक्चर 3
विकास तर झाला आहे, कॉन्क्रीट वगैरे.
हा, कामाचे भरपूर केले. इस्माईल पटेलचे वाढ आहे, त्यांनी दिन तारीख.
होईन थोडं.
उद्घाटन करून जवळजवळ 2-2-5 वर्ष व्हायले त्याचं उद्घाटन केले आणि बाकी सगळे तिकडेच गेलेत. बस स्टँडचा काही विकास नाही आहे सहसा नाही. बरोबर आहे, ते रेर आहे. बघा बस स्टँडमध्ये जाऊन, खड्डे खुडे आहेत, सगळे आहेत. काय विकास केला आहे? अहो, तुम्ही 10 वर्षे नगरपालिकेत आहोत, काय विकास आहे? बघा बाहेर जाऊन, सगळ्या ह्याच्या गल्लीनं खड्डेच खड्डे आहेत. कायचा विकास आला आहे? काही केला नाही विकास. सांगायचं म्हणजे काय, खोटं बोलायचं नाही, खरं बोलायचं.
नेतृत्व तर खूप मोठं आहे, मग होतं का?
नेतृत्व आहे, आम्ही मान्य करतो, पण विकास नाही ना, विकास नाही ना. विकास काय आहे परळीचा?
थर्मल पॉवर स्टेशन जे आहे ते चालू आहे का बंद आहे आता?
आता चालू आहे, एक पॉवर, दोन पॉवर स्टेशन चालू आहे.
मग आता ते राखीचा वगैरे काही इथं प्रदूषण होतं का?
प्रदूषण तर होणारच ना परळीला, पण विकास नाही तेवढा म्हणावा असा विकास नाही. ज्यावेळेस गोपीनाथराव
धनुभाऊच्या काळामध्ये जेवढा विकास झाला आहे आता पोचतो कुणाच्याच काळामध्ये झाला नाही. परळीमध्ये रोड झाले, पाणी आलं ना.
अरे, रोड झाले गोपीनाथमुळे झाले रोड. तुम्ही काय सांगता?
साहेबांनी फार मोठा विकास केलेला आहे.
गोपीनाथ साहेबांमुळे हे रोड झाले सगळे. गोपीनाथनं ज्यावेळेस बजेट आणलं त्यावेळेस ते रोड झाले, त्यानं काही केलं नाही. मध्ये केले असेल म्हणा गली बोल्यामध्ये आता थोडेफार, पण गोपीनाथमुळं सगळे रोड झालेले.
विषय एकच आहे.
निवडून जरी आलं तरी विकास करावा. आज जवळजवळ 5 वर्षापूर्वी पंकजाताईनं उद्घाटन केलं बस स्टँडचं आणि जशाल तसे खडे आहेत. काय करायचं? का ह्याचा विकास आहे? हे उगा आपले म्हणते तो विकास केला. काय विकास केला तू?
काय एकंदरीत तुमच्या परळीमध्ये विकास कसा झालेला आहे?
विकास नंबर एक आहे, एकदम नंबर एक विकास आहे. धनंजय मुंडे साहेबाचा, पंकजाताई साहेबाचा नंबर एक विकास आहे परळीमध्ये.
काय आहे, एकंदरीत इथं प्रभाग किती आहे?
प्रभाग 3 आहे, 2 आहे.
नाही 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 टोटल किती आहे? वॉर्ड किती सगळे?
इथं 5 वार्ड, 17 वार्ड आहेत.
17 वॉर्ड.
हां, परळीमध्ये.
नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवार रिंगणात आहे, पक्षाचे आणि अपक्ष?
अपक्ष आणि पक्षाचे म्हणजे 8 आहे टोटल.
मग लढत कोणामध्ये राहणार खास?
लढत राहणार आहे फक्त वन मॅन शो, फक्त भैया धर्माधिकारी.
कोणता पक्ष?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
अजितदादा, शरद?
अजितदादा पवार.
अच्छा, वन साईड निवडणूक होईल का चुरशीची?
वन साईड, एकदम वन साईड निघणार आहे.
काय वाटतं आपल्याला? थोडं मागे व्हा ना please. एकदम खेटून आहे.
विचारा ना काय.
वन साईड निवडणूक होईल का म्हणजे अशी?
साहेबांनी काम केले आहेत ना, साहेबांनी चांगले काम केलेले आहेत, साहेबाकडून इलेक्शन होणार पूर्ण.
गेली वर्षभरापासून धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप होते त्यामुळे त्यांनी हा राजीनामा पण दिला. नेमकं परळीमध्ये बोललं जातं आहे की इथं खूप गुंडाराज आहे, राख माफियाचं एकपट आहे, असं खूप काही आहे.
गुंडाराज तर कुठे बी आहे, पण परळी एक दिसून आलेली आहे. साहेबा ओबीसीचे नेते आहेत ना साहेब, त्याच्यामुळं त्यांना संपवायचं काम करायलेत, असं आहे, दुसरं काय नाही.
मध्यंतरी जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पोलीस अधिकाऱ्यांसमोर जे कार्यकर्त्यांना जी मारहाण करण्यात आली होती, पोलीस पण बघ्याची भूमिका करत होते, नेमकं सर्व महाराष्ट्राने ती क्लिप बघितली, नेमकं त्याच्यात काय तशी काय परिस्थिती?
लोकसभेच्या नगर परिषदचा याच्यात काय संबंधित नाही साहेब, ते मोठं इलेक्शन होतं, त्याच्यामध्ये काय खोल खालीवरी होत असतंय. हां, हे गावखरी इलेक्शन आहे नाही.
काय वाटतं या ठिकाणी बजरंग बाप्पा पण प्रचाराला आले होते, बरेच मातबर या ठिकाणी प्रचाराला येत आहे.
मग येणारच ना ते पार्टीसोबत, त्यांना खासदार झाले ना ते, त्याच्यामुळे येणारच आहे ते. नाही आले घरी बसलं तर मग त्यांना राजीनामा द्यावा लागेल ना.
काय वाटतं आता परळीमध्ये जे राख माफिया प्रकरण असेल किंवा बऱ्याच काही घटना घडल्या त्यावरून परळीची जे चित्र आहे, बदनामी जी झाली त्याबद्दल काय?
चौकटच असते ते, फक्त परळीला टार्गेट केलेलं हे धंदे असे कुठं नाही, चौकट धंदे असतात. राख असो, 2 नंबर असो, मटके असो, काही असो, चौकट असतात. पण ते कसं परळीला बदनाम करण्याकरता हे षडयंत्र चालू आहे.
विकास कसा झालेला आहे इथं?
विकास नंबर एक झालेला आहे. हां,
आता परळीचे नेमके प्रश्न काय?
प्रश्न काहीच नाही आता ते जे चालू आहे ते चालूच राहणार प्रश्न.
पुढं पुढं होतच असते, किती विकास झालं तर कोणी म्हणतं विकासच नाही. सोन्याचं बी तुम्हाला हार टाकलं तर तरी म्हणते कमी हार आहे मला, बरोबर आहे का का नाही? हां, त्याच्यामुळे ते म्हणते कपडेच बनवा सोन्याचे, हार टाकलं तर काय झालं, आता कपडे बनवा.
क्या नाम आपका?
सैयद आसिफ हाशमी. यहाँ पे जो है विकास हो गया, सब होएला है, हमारे विकास से कुछ लेना देना लेना ना. इधर आओ, हो जाते बरोबर, इधर आओ.
थोड़ा मागे आओ.
यहाँ पे जो है क्या मुद्दा सब एक ही चला रहे हैं, रोड अच्छे है, नाले अच्छे है, कचरा है, कीड़ा है, मच्छरा है, सब ये चल रहा. इलेक्शन आया तो मुद्दे ये चलते हैं. यहाँ पे हमारा मुद्दा है भाई, यहाँ पे जो दवाखाना दिया था हमारे सरकारी दवाखाना, वो सरकारी दवाखाना है नहीं यहाँ पे. बरकत नगर के लिए दवाखाना दिया था, जो अभी चल रहा है यहाँ पे इंदिरा नगर में. अभी तुम वहाँ पे जाके देखो, 1 घंटे के लिए मैडम रहती, 1 घंटे के वो भी आने के लिए भी टाइम लगता, कभी पौन घंटा रहती है मैडम भी. और कोई जा गया यहाँ से हमारे बरकत नगर से, वहाँ पे लिस्ट भी देखो जाके कि वहाँ पे बरकत नगर के आते कितने.
सुना कि सर, वहाँ पे आते कितने वो भी देखो, बरकत नगर के टोटल और बरकत नगर के नाम से इंदिरा नगर में चल रहा हो। यहाँ पे हमको बरकत नगर के लिए दवाखाना लेना, पहली बात जो दवाखाना है हमारा सोचा था वो दवाखाना यहाँ पे होना हमको बरकत नगर में। इसके बारे में कोई यहाँ पे मुद्दा बोलता नहीं। सब आएंगे, हमने रोड़ा बनाया, हमने नालियाँ दिए, हमने पानी दिए, हमने कचरा उठाए, ये तो तुम्हारे करना है ना, ये करना है हमको। पहले हमको दवाखाने के लिए, बच्चों के लिए।
धनंजय मुंडे जे आहेत ते महाराष्ट्रात एक मोठं नाव आहे. त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, त्यांनी राजीनामा पण दिला आहे. या ठिकाणी जो विकास झाला तो विकास कसा झाला?
विकासाच्या धनंजय मुंडे साहेबाचा विकास एक विकास पुरुषच आहे, त्यांच्यासाठी शब्द सापडणं म्हणजे अवघड आहे.
त्यांचं काम कसं आहे?
आणि धनंजय मुंडे हे परळीचं नेतृत्व नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं नेतृत्व आहे. यात कसलीही आणि कुठलीही शंका घेण्याचं का नाही. एक डोंगरासारखं नेतृत्व परळीला लाभलेलं आहे. खूप स्ट्रॉंग आहेत, नो चॅलेंज आहे त्या माणसाला. आणि असं नाही की धनंजय मुंडे एका माणसाचा नाही नेता, सर्वसामान्य आणि सगळ्या जाती धर्माचा आहे.
ते 3-4 दिवसापूर्वी बोलले होते की ही पुरी परळीकरांच्या दृष्टीने ही जी निवडणूक आहे प्रतिष्ठेची आणि अस्मितेची आहे, कारण की त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्यांच्यावर जे आरोप झाले त्यामुळे ह्या निवडणुकीला विशेष असं महत्त्व आहे. त्यांच्यावर जे आरोप झाले, त्यांचा जरांगे पाटलाचे असं मारण्याची सुपारी वगैरे असं बऱ्याच काही क्लिप पण व्हायरल झाल्या. नेमकं काय वाटतं?
निवडणूक वन साईड आहे साहेबाच्यासाठी आणि आरोप प्रत्यारोप ह्या साहेबासाठी नाही, मुंडे साहेबासोबत मोठ्या साहेबासोबत झालेले आहेत. हे आरोप आरोप प्रत्यारोप ह्याच्यावर ते तुम्ही तर ऐकलं नाही जरांगे पाटील काय प्रकरण, पण ते असे आरोप प्रत्यारोप होतात, पण मुंडे साहेब मुंडे साहेबच आहेत.
ते 3 दिवसापूर्वी बोलले की 6 वर्ष 6 महिने ते वर्षभरापासून आपला एक मित्र जो आहे तो आपल्यामध्ये नाही आहे, ते कार्यालय चालू आहे, त्यावरून सुद्धा बजरंग बाप्पा असतील किंवा इतर लोकांनी त्यांच्यावर ते सोळुंके वगैरे त्यांनी आरोप केले की त्यांना म्हणा का त्याच्या खेटून जाऊन आणि तिथं बस म्हणा.
आणि निवडणूक ही वन साईड आहे. अंतर्गत राजकारण ह्याच्यावर काय नाही बोलणार. नाही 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 आहे नाही नाही तो अंतर्गत मामला आहे. त्या आमचं एवढी लेवल नाही की एवढा मोठा. आम्ही सर्वसामान्य जनतेची नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेची निवडणुकीवरच बोला. नगरपालिकेचे मुद्दे सामान्य असतात, हाय लेवलचे प्रश्नसुद्धा तुम्ही जनतेला विचारू नका. कुणी काय
परळीच्या दृष्टीने जो समजा इथं दवाखाने आहे, त्यानंतर इथं रस्ते, गटारी आहे, विकास कामं प्रमुख काय समस्यावर ही निवडणूक आहे प्रश्न?
नगरपालिकेचे कामं नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून होत असतात, करीत असतात. त्याच्यात पण साहेबानं लक्ष दिलेलं असल्यामुळं खूप काही कामं झालेले आहेत.
पीछे हो जाओ.
आणि साहेबापाशी जे साहेबच आहेत, बाकीचे जे खालचे लोक आहेत ना, जसं की आता वर्तमान नगरसेवक तर काही कामाचे नाही, त्यांनी चेंज करावं आणि चेंज झाल्याशिवाय हे साहेबाला बी विकास होणार नाही. हे साहेबाला बी लक्षात येणार ह्या न्यूज जर ऐकली तर त्याने.
नगराध्यक्ष पदाचं जे आहे चुरस, आता नेमकं कोणाकोणामध्ये ही लढत कशी राहील? वन साईड राहील का समोर?
वन साईड लढत नाही.
थोडीशी मेहनत घेण्याची गरज आहे साहेबाला बी आणि सीट निघून जाईल.
दरवेळेची निवडणूक नाही ही निवडणूक कशी?
साहेबासाठी निवडणूक अवघड नाही, साहेबासाठी निवडणूक निघून जाईल.
चाचा, क्या नाम आपका?
दौलत खान, सरदार खान.
काय आहे?
येऊ का?
हो, धन्यवाद. परळीकरांसाठी ही जी निवडणूक आहे, यंदाची निवडणूक नेमकं चित्र कसं आहे?
चित्र तर खूप छान आहे. यामध्ये काही शंका नाही की राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येण्यासाठी आणि जे दुसरी तुतारीची जे साईड आहे ते पण थोडी मजबूत आहे आणि साहेबांना थोडं कष्ट घेण्याची गरज आहे. त्यांनी जर थोडं कष्ट घेतलं तर राष्ट्रवादीचा विजय होणं शक्य आहे. आणि वार्ड नंबर 3साठी जे आहे उमेदवार अय्यूब पठाण यांनी पण ह्या वार्डासाठी खूप कष्ट केलेलं आहे आणि 15 वर्षापासून ह्या वार्डासाठी ते आपलं सतत कष्ट करत राहतात. कोणी आजारी असो, कोणी काय असो, कोणासाठी रात्रंदिवस अहोरात्र ते प्रयत्नशील असतात आणि त्यांचा विजय पण निश्चित आहे. आणि हां, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे घड्याळ या चिन्हावर उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी पण या समाजासाठी आणि ह्या वार्डासाठी, ह्या वार्डाचं ते वार्डाला असं वार्ड म्हणून म्हणत नाही.
ते राष्ट्रवादी अजितदादा गट का? या ठिकाणी नगराध्यक्ष जे पदाचे जे उमेदवार आहे किंवा वॉर्डचे जे उमेदवार आहे, 17 वॉर्ड आहे ना?
हाँ, 17 वार्ड है इसका. सुनो, ये वार्ड का तो चलेगा, ये बोलने वाले दूसरे रहेंगे तुम्हारे को. वार्ड के कितने ठहरे, कितने उठ रहे, कितने बैठ रहे, कौन से कंपनी से और कौन सी से, वो तुम्हारे बोलेंगे दूसरे. लेकिन मैं जो बोलने के लिए आया हूँ वो तुम्हारे मैं बोल रहा. दूसरा एक है हमारे पास जो सीमेंट फैक्ट्री है, वो सीमेंट फैक्ट्री ऐसे कंपनियाँ जो है तो सिटी से कितने दूर रहते हैं? 10 किलोमीटर 15 किलोमीटर रहेंगे ना.
अच्छा.
हाँ, क्या सिटी के अंदर रहेंगे? ये सारे पूरे परली में देखो तुम जाके, ये बरकत नगर है सबसे बड़ा मोहल्ला. और यहाँ पे अभी तुम यहाँ से थोड़ा आगे जाएंगे तो यहाँ सीमेंट फैक्ट्री है, सारी धूल मट्टी सारे बच्चों के आंगन पे धूल जाती है हमारे रोज़ सुबह सुबह, सारी पत्थरों पे धूल मिलेंगे तुम्हारे को ये सीमेंट फैक्ट्री की. इस पे मुद्दा कोई बोलता नहीं क्या कि ये चीज़ें दूर नहीं रहना शहर से. ये शहर के अंदर ऐसी बड़ी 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 कंपनी यहाँ पे.
कितना अंतर है वो यहाँ
ये यहाँ पे क्या किलोमीटर भी ना, 400 मीटर है खाली यहाँ पे पटरी के बाजू में, पूरा पटरी को लग के है ना बरकत नगर पूरा ही. हाँ, तो ये मुद्दा है हमारे यहाँ का.
क्या माहौल क्या है इधर?
माहौल तो देखो बोल नहीं सकते, जनता है.
वन साइड या चुरस?
कौन सी भी साइड आओ, जो भी समझ में आएगा, जिसको जो समझ में आएगा उसको वोट डालेगा, उसका कुछ भी ना.
पर यहाँ पे मुंडे का बड़ा नाम है.
है ना, मुंडे सर का है ना, सबका हर किसी का नाम चलते हैं.
चेंज हो जाएगा?
बोल नहीं सकते ना, जनता के ऊपर है. ठीक है, मेरा इतना काम है इसमें न्यूज़ में
बहुत बहुत बात सही है आपका. हाँ, जो हॉस्पिटल का काम है वो होना चाहिए.
हाँ ठीक है, जाओ क्या.
धन्यवाद. क्या नाम आपका?
काय नाव तुमचं?
गुलाब पठाण.
काय नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे, एकंदरीत तुमच्या परिसरात नेमकं आता यंदाचं चित्र कसं आहे?
चित्र एकदम ह्या तीन वार्ड नंबर 3 भागात चेंज होणार 100%. कुणी बी आलं तर विजयरथ कुणाचं रोखणार नाही, चेंज होणार 100%. यात
विजय तो होणारच आहे कोणाचा तरी, पण नेमकं
चेंज होणार. चेंजचा अर्थ परिवर्तन.
खास लढत कोणामध्ये राहणार?
खास लढत वन साईड आहे, अपक्ष वन साईड आहे, जनतेच्या मनातला नगरसेवक.
पक्ष आणि नगराध्यक्षाचं पोझिशन काय राहील?
नगराध्यक्षमध्ये तिहेरी लढत आहे.
अच्छा.
पण सांगता येणार नाही, ठोक सांगता येणार कोणते?
ते पण वन साईड होईल का आता?